नमस्कार मित्रांनो, आज आपण एडी स्टोनपासून विविध प्रकारचे कानातले तसेच मंगलसूत्र कसे बनवायचे ते मी तुम्हाला आज या व्हिडिओतून स शिकवणार आहे. आणि ही पद्धत सगळ्यात सोपी आहे. तुम्ही घरी बसल्या बसल्या सहज आपला व्यवसाय सुरू करू शकतात, तसेच ऑर्डरही घेऊ शकतात. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य. आणि आता सध्या लेटेस्टमध्ये सध्या तर आपल्याला मोती ज्वेलरीला खूप मागणी आहे, त्याच्यामुळे आपण ही आपण घरी बसल्या बसल्या आपला व्यवसाय सुरू करू शकता. बघा, त्यासाठी साहित्य लागणार आहे. हे मोती ओरिजिनल मोती आहेत, हे मोती लागणार आहेत. नंतर त्यासाठी गोल्डन, हे गोल्डन मोती लागणार आहेत. त्यासाठी हे कटर लागणार आहेत आपल्याला. आणि त्यासाठी मी विविध प्रकारचे बघा बनवून ठेवलेले फ्लावर्स आहेत. अशा प्रकारचे आपल्याला फ्लावर्स बनवायचे आहेत. बघा, हे सुंदरपैकी फ्लावर्स आहेत, बनवून घेतले. आपण हे फ्लावर्स कसे बनवायचे ते शिकूया. बघा, आता आपण एडी स्टोनमध्ये हातावर जॉईंट केलेले आहे. त्याआधी आपण हे मणी घालायचा मोतीचा, नंतर गोल्डन घालायचा आणि मग त्यानंतर ही जी तार आहे आपण घेतलेली फिटिंग करायला ते त्यातून घालायची अशी, आणि असं मस्तपैकी फिटिंग करून घ्यायचं. असं ह्यामध्ये आडा किंवा फोल्ड होऊ नये याचा का म्हणजे काळजी घेतली पाहिजे. तसेच हे असं जोरात ओढायचं, झाल्यानंतर लगेच आपण हे ते दुसरे असे आपल्याला होल देतात त्यांनी, हे दुसरं होल दिल्यानंतर आपण त्यातून बी सेम त्याच प्रकारे हे तार घालायची आणि असे खालून प्रेस हळूहळू करत असे ह्यामध्ये गाठ बसता कामा नये, असे हळूहळू करत आपण अशी छानपैकी ओढून घ्यायची. आणि ओढून घेतल्यानंतर बघा मित्रांनो, आता हे आपण ओढून घेतलेली आहे. आता आता त्याच प्रकारे आपण नेक्स्ट पोझिशन तेच करायची. आणखीन आपण एक मोती घालायचा आणि त्यानंतर आपण काय करायचे, हे जे आपले गोल्डन स्टोन आहेत किंवा मणी आहेत ते आपण ह्यातून ॲड करायचा. यातून काय करायचं, यातमध्ये घालायची मणी. बघा, आता हे मणी घातल्यानंतर काय होतंय तर आपले सुंदर प्रकारे असे एडी स्टोनचे असे प्रकारचे आपण चार चार काय तयार करायचे, चार एडी स्टोन असे सुंदर प्रकारे तयार होऊन बसतात. बघा मित्रांनो, आता आपण मस्तपैकी असं व्यवस्थित हे घरी बसल्या एक ते घरी बसल्या अर्ध्या तासामध्ये आपण मंगलसूत्र आणि कानातले करू शकतो. आणि हा व्यवसाय आपण घरी बसल्या बसल्या आपण सगळेजण करू शकतो, त्याच्यामुळं सर्वांनी करा. बघा, आता हे अशा प्रकारचे मी कसे हे तीन बघा तीन हे काय केलेत फ्लावर्स एडी स्टोनचे तयार केलेले आहेत, सुंदर प्रकारचे केलेत. आता आपण एडी स्टोनपासून कानातलं कसं बनवायचं हे पाहूयात. त्यासाठी हे रेडीमेड आपल्याला कानातल्याचे जे माग आपण बनवतात ते मिळतं. ओके, हे अशा प्रकारचं. मग आपण काय करायचे, जे असे मागची जी पिर फुरकी आहे ती काढा पिरणी काढाय पुरणी काढायची आणि नंतर एक असा एडी स्टोन आपण फ्लावर जे बनवलं हे सुंदरपैकी एखादं फ्लावर बनवलेलं आहे ना आपण, हे हे फ्लावर घ्यायचं. हे जी जी तार आपण एक्स्ट्राची सोडलेली आहे आता बघा ती आहे असं वेजातून अगोदर कशी करायची, अशी बाहेरून आतमध्ये घालायची. हां बघा, आता व्यवस्थित कसं मी जॉईंट करते हे कानातलं सुंदरपैकी एडी स्टोनचं कानातलं तयार होलेलं आहे. हे असं व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं आणि बघा आता हे तार अशी व्यवस्थितपैकी स्प्रेच करायची आणि ह्या दुसऱ्या वेजातून काय करायचं, हे नंतर आपण वर काढायचं. एडी स्टोनचं म्हणजे असे छोटे छोटे होल दिलेले असतात, आपण त्याच्यामधून हे काय करायचे आता तार अशी वर काढायची आपण. बघा व्यवस्थित बघा, ही आली ना तार.
अशी वर तार येते. हे बघा आता जर आली जर नसली तर ह्याला आणखीन पूर्ण असं प्रेस करायच्या तारेला, म्हणजे आपण जरा फ्लावर्स वगैरे करून तार ही झालेली असते ना, मग आपल्याला वाटतं की कसं काय येत नाही, तर येतं ते. पुन्हा हे काय आल्यानंतर आपण काय करायचं, हे असं प्रेस करायचं. हे बघा हे असं. नंतर आपण लगेच इथं दुसरं होल असतंय, इथं असं ह्यातातून घालायचे आणि हे फ्लावर आपण जे रेडीमेड आपण तयार केलेले आहेत हे फ्लावर्स त्यामध्ये असं हे दुसऱ्यांदा घालायचं का हे असं हे असं. फक्त आपली फिनिशिंग अशी वर दिसू द्यायची नाही. हे दिसायला का माझी फिनिशिंग, हे अशी आपल्याला वर दिसू द्यायची नाही आपल्याला फिनिशिंग. फक्त ह्या स्टोनमधून घालून वगैरे हे असं तयार करायचं आपल्याला, हे फिटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा आता व्यवस्थित लक्ष द्या, म्हणजे कोणत्या मोत्यात वगैरे अडकू द्यायचं नाही हे आपण हे असं फिटिंग करून घ्यायचं. आणि बघा आता हे सगळ्या बाजून आपण असं व्यवस्थित प्रकारे हे फ्लावर्स काय करायले मी फिटिंग करायला लागले व्यवस्थित. बघा हे कसं करायला लागले, हे बघा असं फिटिंग करून घ्यायचं. आता हे होत आले आपले फिटिंग. आता दोन एकच स्प्रिंग राहिलेली आहे, एक वेज राहिलेला आहे. आता ही बघा आपण छान प्रकारे आता एक थोडंसं होल राहिले त्यातून बी आपण आता हे घालू. आणि हे बघा आता ही वर अशा प्रकारची तार येते. आता हे बघा ही तार कशी येते आपली आता वर येते. हो का हे आता आली ना, हो का ही अशी, तर आपण ह्या होलमधून घालायची अशी. हो का हे हे अशी वर येते. हां मग हो का आता हे तार आल्यानंतर आपण काय करायचे, आता आणखीन बघायचे ते मागे कोणता होल राहिला आहे का, हो का हे होल राहिलेला आहे. आता ह्यातून बी आपली तार ओ वर अशी प्र चांगल्या प्रकारे काढून घ्यायची. आणि ही तार आल्यानंतर बघा आता ही तार आली आपली. आता मग आता हे फिटिंग करायचं तर हो का हे असं. हां हे मस्तपैकी मागचं काही आपल्याला दिसू द्यायची नाही तार वगैरे, सुंदरपैकी हे कानातलं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. म्हणून त्यासाठी हे असं विविध प्रकारचे असे छानपैकी हे कानातलं फिटिंग करून घ्यायचं. हे बघा झालं काही कानातलं छानपैकी फिटिंग झालेलं आहे. आता हे इथपर्यंत आलं ना, नंतर इथं असं गोल शेवटच्या ह्याला आपलं हे गोल करून इथं फिनिशिंग करून घ्यायची. हे पूर्ण जे छोटं छोटं उरलेलं वायर आहे हे असं टाकायचं. हे बघा हो का हे सुंदर प्रकारे आपलं एडी स्टोनचं कानातलं तयार आहे. आणि जी आपली फिरकी आहे ती अशी मागे लावून पॅक करून घ्यायची. हे बघा हे आपलं सुंदर प्रकारे कानातलं तयार झालेलं आहे. हे बघा मागची फिनिशिंग अशीच आपल्याला फिनिशिंग करता आली पाहिजे की कोणीकडून दिसता कामा नये का हे तार वगैरे. हे बघा हे सुंदर फिनिशिंग आणि सुंदर एडी स्टोनचं कानातलं तयार आहे. आता तुम्ही बघू शकता सुंदर एडी स्टोनचे इथे छान प्रकारचे कानातले तयार आहेत. चला तर आपण आता एडी स्टोनपासून मंगलसूत्र कसं बनवायचं ते शिकू द्या. त्यासाठी आपल्याला ही लागणार आहे. आणि लगेच ह्याच्यापासून आपण काय करायचं हे बघा हे असं पकडायचं व्यवस्थित आणि ह्याच्यापासून हे मागचा बेसिक जे मंगलसूत्राचा बनवायचा आहे त्यासाठी आपण हे हळू फोल्ड करत म्हणजे गोल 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 करत जायचं. हे बघा अशा प्रकारे. हे बघा व्यवस्थित पहा, पुन्हा असं आडवं धरायचं आणि हे बरोबर पहिलं एक सर्कल आले, असे दोन सर्कल सॉरी असं व्यवस्थित असं जाम पकडायचं म्हणजे हे हलू नये, आपल्याला सोपं जातं ना बनवायला. नंतर मग हे असं एक ते दोन राऊंड झाल्यानंतर बास करायचं. आणि नंतर जे आपण हे एडी स्टोन बनवलेलं आहे हे असं घ्यायचं आणि नंतर ही जी तार आहे ना ती ह्या होलमधून बाहेर काढायची अशी, हे अशा प्रकारे हे ओढून घ्यायचं असं होल, हे बघा. आणि हे नंतर हे असं मागून पकडायचं आणि हे असं आपल्या आपण फिटिंग करून घ्यायचं. हे तार मग असं हे करायची, ह्याच्यात घालायची आणि हे अशा प्रकारे आपण आता फिटिंग करून घेऊया. हे बघा, हे तार जर आप हे जर झाली असलं तर त्याला असं टोक वगैरे करायचं व्यवस्थित आणि ते ह्यातून असं आपल्या आपल्या ह्याच्यातून घालायचं. हे बघा, हे वर आलं ना पुन्हा इथून असं खालून व्यवस्थित प्रकारे ओढून घ्यायचं आणि नंतर पुन्हा ही खाली असं करायचं आणि बरोबर ही जे आहे ह्यातून पुन्हा आणखीन आपण तीच प्रोसिजर करायची, पूर्ण ती प्रोसिजर करायची. आणि हे बघा, हे ह्यातून असे घालायचे, व्यवस्थित घालायचे, बघायचे व्यवस्थित. आणि हे जर असं तार जर ही होईल असेल तर ह्याला सरळ करायचं आणि हे पुन्हा आणखीन आपण ह्यातून असं घालायचं मध्ये. हे बघा, हे इकडून आले, आता इकडून बी असंच घ्यायचे आपण त्याच प्रोसिजरनं, हे असं घ्यायचं आणि हे घेतली ना आणि नंतर पुन्हा ह्याच्या मागून हे असं घ्यायचं. हां, आणि नंतर ह्याला असं फोल्ड करायचं. आता हे अशाच प्रकारे आपण ही पूर्ण असं पूर्ण हे मागचं आहे ना हे पॅच पूर्ण ही मंगलसूत्राची तार आपण पॅक केलेली आहे. आता आपण ही कसं करायची, इकडून करून हे अशा प्रकारचे फोल्ड करून घ्यायचे. हे बघा, हे असे हे असे पूर्ण ही मागच्या साईडकडून फोल्ड करायची. हे बघा, झाला पूर्ण बेसिक. आता आपण मंगलसूत्र पॅच जे आहे आपलं ते कसं ओवायचं ते पाहूयात. हां, त्या ही आता तार घेतलेली आहे आपण. आता काय करायची, असं करून हे गोल केलेलं आहे, ह्याला गोल करायचं, कटर बाजूला ठेवायचं. त्यानंतर ही जी स्टोन आहे ते आपण ह्यात पहिल्यांदा रेड घालायचा. रेड घातल्यानंतर आपण काय करायचं, हे नंतर हा फिंगर गोल जे आहे हे घालायचं. हे घातल्यानंतर आपण हा जे सोनेरी स्टोन आहे हे बघा तो घालायचा असा. आणि नंतर हे घातल्यानंतर आणखीन एकदा आपण कोणता घालायचा, हा घालायचा, ह्या स्टोन घालायचा. त्यानंतर आपलं जे मंगळसूत्र आपण बेसिक तयार करून ठेवलेलं आहे ना ते हे असं यामध्ये घालायचं. आता हे घातल्यानंतर बरोबर तीच प्रोसिजर. आता इकडे हे आहे ना म्हटल्यानंतर आपण आता हेच घालायचं. हे बघा, हे आता आपण घातलेलं आहे हे असं. हां, हे घातलं. आता आता पूर्ण आपण काय करायचं नंतर असाच हा पूर्ण आता ग्रीन कलरचा मणी त्यामध्ये घालू आपण. हे बघा, हे आता ग्रीन कलरचा मणी काय करायचा आपण ह्यामध्ये घालून घ्यायचा. हे बघा, ग्रीन कलरचा मणी ह्यामध्ये घातलेला आहे. आता तीच प्रोसिजर नंतर आता आपण काय करायचं, आणखीन एकदा आपण गोल्डनचा मणी घातलेला आहे. आता गोल्डन झाल्यानंतर आपण काय घालायचे, आणखीन ते व्हाईट कलरचे जे आपण हे गोल आहेत सर्कल हे घालून घ्यायचं. हे बघ, हे अशा प्रकारे घालून घ्यायचं. आता हे घातल्यानंतर आपली काय प्रोसिजर आहे पुढची, तर आपण जे मंगळसूत्र आणखीन एक रेडीमेड केलं तर गोल्डन मणी घातलेला आहे. त्यानंतर आपण ही आणखीन एक फिंगर घालूया. आता हे बघा गोल सर्कल घातलेला आहे, हां गोल सर्कल आहे. हे घातल्यानंतर आता <coughs> चॉकलेटी मणी घालूया. हे बघा आता चॉकलेटी मणी घातलाय, चॉकलेटी मणी ह्या घालून घेऊया. आणि नंतर आता काय करायचं आपण, ह्या कटरनं जे हे वायर आता एक्स्ट्राच आहे ते आपण कटरच्या साह्याने कट करून टाकूया. आता आता हे बघा हे कटरच्या साह्याने आपल्याला जेवढं आता हे तो फोल्ड करायला लागणार नाही ना गोल, तेवढंच ठेवायचं आणि बाकीचे असं कट करून टाकून द्यायचं. आता हे जे उरलेलं आहे हे बघा आता हे असं करून हे गोल करून टाकायचं काही आता बघा हे असं, म्हणजे आपल्याला त्या ज्या काही मंगलसूत्राच्या कडे त्या त्यात आपल्याला अडकवता याव्या या पद्धतीने. हे बघा सुंदरपैकी आपलं हे आता हे मंगलसूत्राचं आपलं बेसिक तयार आहे. आता त्यानंतर ह्या ज्या कड्या आहेत आपल्याला ते त्याला मंगलसूत्राला आपल्याला काय करायचे आहेत, जॉईंट करायचे आहेत. त्यासाठी बघा इकडे एक फोल्ड ओपन करायची आणि जे आपण मंगलसूत्राची शेवटची आहे ते ह्यात घालायचं. आणि हे रेडीमेड आपल्याला मंगलसूत्र मिळणार आहे, त्यात आपण काय करायचं हे पूर्ण हे बघा अटॅच करून टाकायचं हे असं. आणि नंतर हे जे आहे ते ह्या कटरच्या साहाय्याने आपण असं हे जोडून घ्यायचं. हां हे बघा हे असं बघा हे बघा हे असं ह्या पद्धतीनं जोडून घ्यायचं आहे, म्हणजे हे पुन्हा बाहेर निघू नये तेवढ्यासाठी ह्याला असं हे असं फोल्ड करायचं. हे बघा हे बघा हे बघा हे केलं आपण. हां आता ही साईड ही झाली इकडं. हां आता सेम प्रोसिजर इकडं करायची आपण. आता ही दुसरी आपली जे कडी आहे, जे आपली दुसरी इकडची कडी आता त्याच प्रकारे आपण जोडून घेणार आहोत. हे बघा हे असे जोडून घेतले आणि त्याला आपल्याला हे जे आपण कटर आहे ह्याच्या साहाय्याने असे हे पूर्ण ह्याला जॉईंट असं जोडून घ्यायचं, म्हणजे ते मंगळसूत्र बाहेर पडू नये. त्यासाठी हे बघा व्यवस्थित असं हे अशा प्रकारे जोडून घेणे. हे बघा हे बघा हे असं आपण काय घेतलं आता हे जोडून घेतलेलं आहे. हे झालं. हे बघा आपलं आता अशा प्रकारे हे एडी स्टोन मंगलसूत्र सुंदरपैकी तयार आहे. त्याच्यावरचे हे कानातले मस्तपैकी तयार आहे. एडी स्टोन नथ, एडी स्टोन कानातले आणि मंगलसूत्र.